हरिओम. Surekha's Treasureमध्ये आपलं स्वागत. आज आपण असंच सर्व वयोगटासाठी अगदी उपयुक्त, आपली इम्युनिटी पॉवर, आपली हेल्थ इम्प्रूव्ह करणारं असं आपण एक सूप बघणार आहोत. तर त्याच्यासाठी घेतलेलं मी साहित्य आहे. इथे मी बीट, नंतर इथे फ्लॉवर, तांबडा भोपळा, कोबी, गाजर, पालक, दुधी, टमॅटो, नंतर बटाटा, नंतर इथे मी दोन टेबलस्पून इथे मी मुगाची डाळ धुवून घेतलेली आहे आणि इथे मी दोन टेबलस्पून इथे हे हेल्थ मिक्स घेतलेलं आहे. आता हे हेल्थ मिक्स आमच्या ठाण्यामध्ये मिळतं. आता हे इथे तुमच्याकडे मिळत नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही इथे नाचणीचं पीठ किंवा गव्हाचं पीठ घेऊ शकता, पण ते घेताना कोरडंच आपण ते भाजून घ्यायला लागेल. तर हे अशा प्रकारचं हे आरोग्य होल हेल्थ मिक्स पावडर असं इथे हे मिळतं. आता ह्याच्यामध्ये ज्वारी, मका, नाचणी, तांदूळ, साबुदाणा, गहू, मिलेट, डाळं, शेंगदाणे, बार्ली, मूग, बदाम, काजू आणि वेलची एवढे सगळे पदार्थ याच्यात घेतलेले आहेत. आणि हे सगळे पदार्थ भाजून घेऊन मग त्याची पावडर ही अशी केलेली असते आणि ही आपल्याला बाजारात अशी मिळते. ते ही मिळाली तर याचा उपयोग करा. आता हे सगळं साहित्य आपण काय करणार आहोत, कुकरमध्ये घेऊन आपण ते उकडून काढणार आहोत. तर त्याच्यासाठी हे बटाटे, डाळ नाही ना,
थांब जरा.
त्याच्यानंतर हे हेल्थ मिक्स पावडर ही पण आपण घालून घेणार आहोत. आणि या ज्या सगळ्या भाज्या आहेत या सगळ्या भाज्या आपण एकत्रित उकडून घेणार आहोत. आमच्या नातीला आम्ही रोज असं हे सूप देत असतो आणि ते थोड्या प्रमाणात करायचं असतं, त्यामुळे वरण भाताबरोबरच आम्ही ते कुकरला लावत असतो. आता याच्यामध्ये आपण या भाज्या भिजतील एवढंच पाणी घालायचं आणि हे सगळं आता आपण कुकरमध्ये उकडून घेणार, दोन शिट्या करून घेणार आहोत.
कुकरची आपल्या वाफ गेलेली आहे. आता आपण छान आपलं हे शिजलेलं आहे. आता ह्याला आपण थोडं गार करून घेऊया आणि नंतर ह्याला मिक्सरमधनं काढून घेणार आहोत. आपलं हे सूप आपण मिक्सरमधनं काढून घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहोत आणि साजूक तूप. आणि हे सगळं मीठ आणि साजूक तूप आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. आपलं सात्विक पौष्टिक असं सूप तयार आहे. तुम्ही पण नक्की करून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.